नमस्कार, Bol Azad न्यूज में हम आपका स्वागत करते हैं। आइए देखते हैं आज के प्रमुख समाचार।
बोल आजाद न्यूज. सुनगावात ग्रामविकास अधिकाऱ्याचा बेजबाबदार कारभार, ग्रामस्थांचा संताप उसळला. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव गावात ग्रामविकास अधिकारी हितेंद्र जोशी यांची बेफिकिरी आणि मनमानी उघड झाली असून गावक्यांचा रोष शिगेला पोहोचला आहे. गेल्या वीस ते पंचवीस दिवसांपासून गावात पावसामुळे नाल्या तुंबल्या, डबक्यात पाणी साचले आणि डासांचा प्रचंड उपद्रव सुरू झाला. संपूर्ण गाव आजारी पडण्याच्या उंबरठ्यावर आहे. तरीसुद्धा ग्रामसेवक जोशी मात्र डोळेझाक करून गप्प बसले आहेत. आठ सप्टेंबर रोजी आरोग्य विभागाकडून ग्रामपंचायतीला धूरफवारणीसह तातडीच्या उपाययोजनांचे पत्र आले. पण हे पत्र ग्रामसेवक जोशींनी सरळ केराच्या टोपलीत टाकले. गावक्यांच्या आरोग्याचा विचार न करता पत्राची पायपुसणी करण्यात आली. यानंतर बारा सप्टेंबर रोजी आरोग्य विभागाने धूर फवारणीसाठी औषधेही उपलब्ध करून दिली. पण आजवर गावात धूर फवारणीचा एकही फटका मारलेला नाही. गावक्यांच्या जीवाशी असा बेजबाबदार खेळ हा कसला कारभार, असा प्रश्न गावकरी विचारत आहेत. अठरा सप्टेंबर रोजी ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी, पंचायत समिती जळगाव जामोद यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. यावर निलेश बानाईत, अमोल येडाखे, प्रशांत येऊल, मंगेश मानकर, प्रवीण झुवर, विजय बावस्कर, सुनील राऊत यांच्यासह अनेक ग्रामस्थांच्या सह्या आहेत. गावक्यांची ठाम मागणी, बेजबाबदारपणे वागणाऱ्या ग्रामविकास अधिकाऱ्याची तात्काळ बदली झालीच पाहिजे, अन्यथा सुनगावकर रस्त्यावर उतरतील. Bol Azad न्यूज, जनता बोलते, आम्ही निर्भीडपणे मांडतो.
नमस्कार. सुनगावात गेल्या पंधरा दिवसापासून बऱ्यापैकी पाऊस चालू आहे. पाऊस चालू असताना जिथं नाही तिथं प्रत्येक ठिकाणी डबरं थांबलेले आहेत. डबरं थांबल्यामुळे त्या डबरेवर प्रत सगळं मच्छर थांबलेले आहेत. मच्छर झाले, चिलटं झाले आहेत. त्या अनुषंगाने वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ग्रामसेवकांना पत्र देऊन मच्छरासाठी काही उपाययोजना करण्यासाठी सांगितलेल्या आहेत, परंतु ग्रामसेवकांनी कोणत्याही प्रकारची उपाययोजना केलेली नाही आहे. कोणत्याही प्रकारे त्यावर अ, कार्यवाही केली नाही. त्या अनुषंगानं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ग्रामसेवकांना विचारपूस करावी किंवा त्यांच्यावर जे काही ती कार्यवाही करावी.